नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs मध्ये आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे लक्षिका मंगल कार्यालय इथे, जे आहे सिटी सेंटरच्या अपोजिट, आणि माझ्यासोबत आहे आता शरद सर आणि त्यांची टीम. आणि हे आहेत इथे ठेवलेले सर्व पापड. बघू शकता, पूर्ण भव्य दिव्य असं हे पापडांचं तुम्हाला म्हणता येईल महासंमेलन भरलेलं आहे असं म्हणता येईल. सो आपण जाणून घेऊया काय कन्सेप्ट आहे. शरद सर, काय कन्सेप्ट आहे हा?
हा सहकार भारती आणि राणी भवन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि विश्वास रेडिओ आमचा पार्टनर आहे, पापड महोत्सव आम्ही भरवलेला आहे.
हा हा
म्हणजे बचत गट आणि इंडिव्हिज्युअल महिला काम करणारे जे आहे त्या हाताने मशीनच्या शिवाय सोडून हाताने त्याचं सर्व वाळवण बनवतात.
ओके हा
असं वाळवण जे आहे त्या सगळ्या वाळवणाचे स्टॉल लावलेले आहे तिथे आणि सगळे बचत गटाच्या महिला आणि इंडिव्हिज्युअल काम करणाऱ्या महिला यामध्ये आहेत.
ओके. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, हे जे पापड आहेत हे सर्व या महिलांनी स्वतः बनवलेले आहेत, याच्यात मशीनचा कुठेही वापर केला नाही.
बनवलेले, स्वतः बनवलेले आहे, मशीनचा कुठेही वापर केलेला नाही, स्वतः बनवले.
वा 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 वा, खरंच छान आहे. आणि हा कन्सेप्ट तुम्हाला चालू करावा असं का वाटलं तुम्हाला?
कारण या ज्या महिला आहे यांना हा रोजगार जो फक्त तीनच महिने मिळतो, नंतर त्यांना दुसरा व्यवसाय करावा लागतो आणि याच्यावर त्यांचं कुटुंब अवलंबून असतं.
बरं, okay
त्यांना बारा महिने हा व्यवसाय मिळाला पाहिजे.
okay
त्यांच्याकडे मार्केट उपलब्धता नसते, ते मार्केट त्यांना मिळावं म्हणून आम्ही हा उपक्रम केला. आणि ही आपली खाद्य संस्कृती आहे. आपला संस्कृती प्रधान आपला देश आहे. जगात भारत हा असा एकमेव देश आहे की जो संस्कृती प्रधान आहे आणि आपल्या वेगवेगळ्या संस्कृती पुरातन वेद काळापासून आहे, त्यातली खाद्य संस्कृती आहे आणि ही टिकली पाहिजे. ती आपल्याच पिढीने पुढच्या पिढीकडे ती वर्ग केली पाहिजे, ते सुद्धा जपलं पाहिजे.
great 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 great
आपण पूर्वी हळदीच्या पेटंटसाठी आपल्याला भांडावं लागत होतं.
बरोबर,
पापडाची जी लाटी आहे, आपण जर हे केलं नाही तर भविष्यात पापडाच्या लाटीच्या पेटंटलाही आपल्याला भांडावं लागेल.
<laughs> ग्रेट ग्रेट ग्रेट.
त्याकरता आपण हे टिकवलं.
आणि कधी किती दिवस आहे सर हे?
हा दोन दिवस आहे, आज तेरा आणि उद्या चौदा एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी आठ ते सकाळी दहा ते संध्याकाळी आठ पर्यंत स्टॉल आहे.
ग्रेट. काय काय आहे तुमच्या स्टॉलला?
आमच्याकडे नागलीचे पापड, बटाट्याचे पापड, चकल्या, वडे, सांडगे, खारोड्या, कुरडई.
ओके, अच्छा, हे सर्व तुम्ही घरी बनवलेले आहे.
हो हो, सगळं होममेड.
क्या बात आहे. येस येस, हे काय आणि
खारोड्या, खारोड्या, खारोड्या आहे, पण या प्रदर्शनात
अच्छा मॅडम, काय परचेस केलंय तुम्ही?
अ, जरा वेगळं वाटलं स्टॉलमध्ये.
हां हां
आपण अ, गव्हाचे पापड म्हणा, नागलीचे पापड म्हणा, उडदाचे पापड नेहमीच खातो, पण हे जरा खूपच वेगळं वाटलं आणि उत्सुकता वाढली की काय असणार आहे याच्यामध्ये.
हां, करेक्ट आहे, करेक्ट आहे. हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा, कुठले आहात तुम्ही?
चवीसाठी म्हणून घेतोय हे पापड. नाशिकमध्ये.
अच्छा, आणि हा मुंबईचा प्रॉडक्ट तुम्हाला फक्त आयोजकांमुळे इथे मिळत आहे. खरंच छान छान कन्सेप्ट आहे. आणि दरवर्षी असतो मॅडम हे? दर
हे हे आमचं दुसरं वर्ष आहे, पण इथून इथून पुढे आम्ही मोठ्या प्रमाणावर करायचा प्रयत्न करणार, कारण आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
ओके, नाही छान, खरंच अप्रतिम असा तुम्हाला म्हणजे प्रतिसाद जो बघू शकतो आपण, नाशिककरांनी भरभरून.
सो मित्रांनो, सर्वात युनिक स्टॉलला मी आलेलो आहे. हे आलेले आहे नवी मुंबईचे आहात तुम्ही?
नवी मुंबई.
क्या बात आहे. नवी मुंबई म्हटलं आणि तो भाग म्हटला तर समुद्राचा एक किनाराचा भाग येतो आणि इथे बनवले यांनी नॉनव्हेज पापड म्हणता येईल याला. हा सुकटीचा पापड, कोळंबी पापड, क्या बात आहे. मॅडम, तुम्ही सांगा याच्याबद्दल काय आहे, काय काय पापड आहे?
सुकटीचे पापड आहेत, कोलंबीचे आहेत आणि सुरमईचे पापड आहेत.
ओके,
अ, हे अ, ओली कोलंबी घेऊन त्याच्यापासून पापड बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये ओल्या पा अ, कोलंबीपासून ते पापड बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाप अ, तांदूळाचं पीठ मिक्स करून लसूण मिरची घालून ते पापड केलेले आहेत.
वरती हो, ओके, क्या बात आहे. आणि हे काय आहे?
हे बोंबील आहेत, ते स्वच्छ करून वाळवलेले आहेत.
अच्छा, ओके,
आणि हा जवळा आहे, हा जवळाही स्वच्छ केलेला आहे आणि वाळवलेला आहे.
अच्छा, वाळवून घेतलं, छान. सो कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
चांगला रिस्पॉन्स.
घरीच बनवलेलं सर्व, खरंच छान.
कॉन्टॅक्ट नंबर हाच ना तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर इथे आहे, कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. मी आता आलेलो आहे सिद्धेश्वर गृह उद्योग, सौ नम्रता चेतन ताथेड. कॉन्टॅक्ट नंबर पण आहे इथे. नम्रता मॅडम, काय काय आहे आपली इथे स्पेशालिटी?
कुरडईचं चीक आहे, गव्हाची वडी, बाजरीची वडी, खानदेश स्पेशल बिबडी आहे.
अच्छा, हे काय आहे?
बिबडी.
बिबडी, ही आपली खानदेशातली स्पेशल आहे. आणि हे तुम्ही स्वतः बनवतात घरी? घरी स्वतः बनवतात, क्या बात आहे.
हात शेवई.
ओके, ह्या हात शेवाळ्या, खरंच छान.
मका पापड, ज्वारी पापड, बटाटा वेफर्स.
पापडमध्ये व्हरायटी आहे. आणि हे काय आहे?
कुरडई चीक.
कुरडाईची का?
हो.
ह्याच्यात पॅक करून देतायत तुम्ही, छान.
हो.
म्हणजे हा घरी पण आपण खाऊ शकतो.
याला घाटा बनवायचा, शिजवून घ्यायचं आणि खा इडेबल.
ओके ओके,
एक महिना
एक महिना टिकतो.
एक महिना टिकतो.
एक महिना फ्रीजमध्ये.
आणि काय प्राइस आहे याची?
शंभर रुपयाला अर्धा.
Only hundred rupees. Okay. So जर तुम्हाला इथे यांच्यातले हे काही प्रॉडक्ट हवे असतील तर तुम्ही मॅडमला कॉन्टॅक्ट करू शकता. मॅडम, नंबर काय आपला?
Seven three eight five five three seven one double three.
Okay, आणि राहायला?
Panchavati Bhaktidham जवळ.
ओके, आणि हे पूर्ण तुमच्या इथे तिथे अवेलेबल आहे. सो मित्रांनो, तुम्ही सरांनी आपला नाव?
चेतन तातेड.
अच्छा, तुम्ही सपोर्ट करतायत वाईफला. खरंच यांच्याकडे एक आदर्श घेतला पाहिजे, है ना?
महिला सक्षम
येस, हा सपोर्ट जो आहे हा महत्त्वाचा आहे. आणि हे आहे त्यांचा बॅनर, कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात.
कॉन्टॅक्ट
सिद्धेश्वर गृह उद्योग. सो या आणि नक्की व्हिजिट करा.
हे.
सो इथे पापडाबरोबर तुम्हाला दिसतील इथे हे काय आहे?
करवंद आहे.
करवंद. कुठले आहे तुम्ही? त्र्यंबक. वाटलंच मला.
आदिवासी.
त्र्यंबक आदिवासी गृहिणींचा हा स्टॉल म्हणता येईल. आणि आदिवासी म्हटलं म्हणजे त्या त्र्यंबक भागात स्पेशालिटी येते हे करवंद. पण करवंद तर ब्लॅक असतात, हे हिरवे कसे? हे कच्चे आता. बरं बरं बरं. छान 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 छान. सो या महिलांना पण आपण सपोर्ट केला पाहिजे आणि घरगुती उत्पन्नच आपण विकत घेतले पाहिजे, हे आग्रह आहे. हे वडे आहे ना? ओके, खरंच छान. अच्छा, बघा इथे त्यांनी ट्रायलसाठी ठेवलेला पण आहे स्टॉल घरगुती.
शेवया.
छान शेवाळ्या, खरंच. हां सर, मी म्हणत होतो त्याचा काही फीस ठेवली का तुम्ही यांच्या एंट्रीसाठी स्टॉलला?
नाही, या स्टॉलला पर डे फक्त नॉमिनल पाचशे रुपये एकदम, no profit no loss.
हां, नॉ नॉमिनल फक्त, पण त्याच्यातच तुम्हाला No profit no loss. खरंच चांगलं आहे. सो ताई, आपलं आयोजक आहात तुम्ही, आपलं नाव काय
रेखा क्षीरसागर.
मॅडम? हे काय आहे ॲक्च्युली?
अ, या अ, बी- बाजरीच्या, गव्हाच्या आणि बाजरीच्या खारोड्या आहेत.
बरं,
या महोत्सवामध्ये तुम्हाला वेगळे पदार्थ म्हणजे फिश पापड, जे आपण कल्पना करू शकत नाही.
कोणते पापड?
फिश पापड, फिश हो, नॉनव्हेज पापड आलेले आहे आहेत एका स्टॉलवर, आपण मी घेऊन जाते.
फिश, नॉनव्हेज पापड कुठे? अच्छा अच्छा, नक्की.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजरीचे वडे, बाजरीचे पोहे, बाजरीचे पापड, ज्वारीचे पापड, ज्वारीचे पोहे, ज्वारीचे वडे असे वेगवेगळे पदार्थ आणि बिबड्या ज्या विस्मरणात गेलेल्या आहेत असे पदार्थ आज तुम्हाला इथे मिळतात.
हां हां, बरं, बिबड्या, Correct correct.
नागलीचं शिजवलेलं पीठ म्हणजे ज्याला आपण खिची म्हणतो ती मिळते. नंतर गव्हाचे जे चीक म्हणतो शिजवलेला तो आहे आणि पावडर फॉर्ममध्ये आहे.
हां हां हां, ते सर्व मिळतं आहे. येस, क्या बात आहे. सो आता आपण व्हिजिट करणार आहोत एका एका स्टॉलला आणि जाणून घेऊया. धन्यवाद मॅडम. अच्छा, खमण ढोकळे पण आणलेले हां ताई, क्या बात आहे. सर्व होममेड. अच्छा, सुंदर. किती स्टॉल आहे असे एकूण?
साठ.
साठ आहे. हा, बघू शकतो भरगोसचा असा म्हणजे प्रतिसाद नाशिककर देत आहात. छान.
त्यांना द्या.